उपवास म्हटलं की तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तर आज मी तुमच्यासाठी इथे उपवासाचे मस्त कुरकुरीत असे मेंदूवडे दाखवणार आहे. अगदी आपल्या घरच्याच साहित्यात आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. कुरकुरीत मेंदूवड्यासोबत मस्त आपण अशी चटणीही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. एक वाटी वरीचे तांदूळ घेतले आहे. ह्याला उपवासाचे तांदूळ बोलले जातात किंवा भगरही बोलली जाते. अशा पद्धतीची थोडी जाडसर असं असतं. तर एक वाटी आपण भगर घेतली आहे. त्यासोबत इथे दोन चमचे मी साबुदाणा घेतला आहे. आपला कच्चा जो साबुदाणा असतो तो घेतला आहे. इथे आपल्याला दोन चमचे दही लागणार आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक अशा चिरून घेतल्या आहेत. एक चमचा जिरे, अर्धा कप मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे जाडसर असं वाटण्यानं, आणि एक बटाटा घेतला आहे उकडून. तर आता हे मिक्सरनं आपण वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलं आहे. बारीक म्हणजे एकदम पीठ करायचं नाही याचं, थोडं जाडसरच अशी भरड ठेवायची आहे. मी तुम्हाला हातावर पण घेऊन दाखवते, अशी जाडसर अशी भरड ठेवायची आहे आपल्याला. मी इथे पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे चांगले फुलले की यामध्ये आपले जे मिरचीचे तुकडे आहेत बारीक चिरून घेतलेले ते टाकून घेऊया आणि मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये जे आपलं वरी आणि साबुदाणा जो आपण बारीक करून घेतला आहे तो टाकून घेऊया. मिनिटभरासाठी हेही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं मी असं चांगलं परतून घेतलं आहे तेलामध्ये. आता ज्या कपाने आपण वरी जी मोजून घेतली होती एक कप, तर त्याच कपाने आपल्याला तीन कप इथे पाणी लागणार आहे. तर आधी आपण एक एक कप पाणी टाकून घेऊया. तर इथे मी तीन कप पाणी टाकून घेतलं आहे. तीन कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता एक मिनिटभरातच आपलं पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब केलं आहे. आता जरी हे मिश्रण थोडंसं पातळ असं वाटत असलं तरी थंड झाल्यावर हे घट्ट होतं, कारण आपण यात साबुदाण्याचाही वापर केला केलेला आहे. आता याच्यावर झाकण लावून आपण एक पाच मिनिटासाठी याची वाफ काढून घेऊया. आपण एक पाच मिनिटासाठी वाफ देऊन घेतली आहे वरीला. आता आपण झाकण काढून बघून घेऊया.
तुम्ही बघू शकता मस्त आपला वरीचा भात इथे तयार झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. तर आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिश्रण थंड होतं तोपर्यंत आपण वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी करायला. तर इथे चटणीसाठी मी इथे एक बाउल शेंगदाणे घेतले आहे, भाजलेले शेंगदाणे आहेत हे. मी याची मी सालासकट शेंगदाणे घेतले आहे. तुम्हाला जर साल नको हवे असेल तर काढून टाकू शकता. इथे भाजलेले मी इथे शेंगदाणे एक वाटी घेतले आहेत. त्यासोबत इथे दोन चमचे मी सुकं खोबरं घेतलं आहे. इथे आपल्याला दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. मी इथे तीन ते चार हिरव्या चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. आणि मी इथे अर्धा चमचा साखर टाकली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता यात पाणी टाकून आपण ह्याची बारीक अशी चटणी वाटून घेऊया. तर इथे तर इथे तुम्ही बघू शकता आपली चटणी अशी बारीक अशी वाटून झाली आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकून याला वाटून घ्या बारीक. आता ही आपण काढून घेऊया आणि ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर इथे आपली चटणी तयार झाली आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. एक चमचा इथे आपण तूप गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला पा थोडेसे जिरे टाकून घ्यायचं आहे. आपण चटणीला जिरे टाकणे आहे, त्यामुळे फोडणीत आपल्याला थोडेसे जिरे टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. आता ही गरमागरम फोडणी आपण चटणीत टाकून घेऊया. आता इथे आपली चटणी तयार झाली आहे. तर इथे आपलं मिश्रणही पूर्णपणे थंड झालं. आता यामध्ये आपण एक बटाटा किसून टाकूया. हाताने क्रश केला तरी चालेल, पण थोड्याशा हाताने क्रश केल्यावर गुठळ्या होतात म्हणून मी किसूनच टाकणार आहे बटाटा. अर्धा कप आपण शेंगदाण्याचे जे कूट घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे. इथे मी दोन चमचे दही टाकून घेते. थोडंसं मीठ टाकून घेऊया. लक्षात ठेवा आपण आधी वरीमध्येही मीठ टाकणं आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज घेत मीठ टाका. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला गोळा तयार करून झाला आहे. जास्तच जर कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एक पाण्याचा हात घेऊया आणि ह्याचे वडे करायला घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावून घेऊया आणि हातावरच आपल्याला मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि थोडंसं हाताने प्रेस करून घेऊया.
अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व वडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी आणखीन दाखवते. थोडंसं हाताला पाणी लावून घेऊया. तुम्हाला किती लहान किंवा किती मोठे वडे हवे त्या हिशोबाने तुम्ही वडे करून घ्या. व्यवस्थित हातावर एकजीव करून घेऊया. थोडंसं हाताने प्रेस करून पाण्याचं बोट घेऊन आपल्याला फक्त असं मध्ये खोल करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपले वडे तयार होत आहेत ते, अगदी झटपट होतात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वडे करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले वडे तयार झाले. एक कप वरईमध्ये हे आपले अठ्ठावीस वडे झाले आहेत. आता हे आपण तळायला घेऊया. तर कढईमध्ये इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला गोळा टाकला की लगेचच बुडबुडे आले आणि वरती आला आहे, म्हणजे आपलं तेल परफेक्ट गरम झालं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वडे सोडून घेऊया. वडे सोडल्या सोडल्या अजिबात चमचा टाकायचा नाही. वडे खालून चांगले क्रिस्पी झाले की हलके होऊन आपोआपच वरती येतात. त्यामुळे पाच मिनिटासाठी अजिबात या झाराचा वापर करायचा नाही, तेलामध्ये टाकायचा नाही. हाय फ्लेमवरच ह्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. लो फ्लेमवर तळल्यामुळे वडे तेलकट होतात, त्यामुळे हाय फ्लेमवरच, कारण आपण वरीही शिजवून घेतली आहे, आपली वरीही शिजलेली आहे, त्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही. एक बाजू थोडी गोल्डन झाल्यावर दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. मस्त सोनेरी रंगावर खरपूस असे तळून घ्यायचे आहे ते आपल्याला. तुम्ही बघू शकता आपले वडे आता तेलाच्या वरती तरंगत आहे, म्हणजे किती आतून हलके फुलके झाले आहेत ते. तर इथे आपले वडे चांगले असे खरपूस असे तळून झाले आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त रंग आला आहे वड्यांना. आता हे आपण काढून घेऊया. हातावर तेल उडू नये म्हणून अशाही पद्धतीने तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता.
तर इथे बघू शकता आपली दुसरी बॅच तयार झाली आहे तळून. आता हेही आपण काढून घेऊया. तर इथे आपले गरमागरम उपवासाचे मेंदू वडे तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता किती आपले कुरकुरीत हे वडे आहेत ते. मस्त असा क्रंची आवाज येतो, म्हणजे आतून आपले वडे हे कुरकुरीत असे झाले आहे. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते, तुम्हाला आवाजाने समजत असेल किती कुरकुरीत हे वडे झाले आहेत ते. आणि आतूनही बघा तुम्ही किती मस्त पोकळ असे वडे झाले आहेत. त्याचसोबत आपली चटणी, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.